नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. जसं की तुम्ही आपल्या चॅनलवर बघतायच, आपण एकदम नादखुळा, एकदम खतरनाक ट्रेंडिंगचे असे आपले बैलगाडा शर्यत संबंधित संपूर्ण डिझाईन हे आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत आहे. त्याचप्रकारे हे देखील आपण हिंदकेसरी पुसेगाव मैदानाचे आपण पी एल पी घेऊन आलेलो आहे. तर ही पी एल पी पेड असणार आहे. यामागचं कारण देखील तुम्हाला मी व्हिडिओत सांगणारच आहे. त्याचपूर्वी व्हिडिओवर जर तुम्ही नवीन असाल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भले आपण ही व्हिडिओची जी पी एल फाईल आहे ते आपण पेड देत असलो तरी आपण बाकीच्या पी एल फाईल आपण तुम्हाला फ्रीमध्ये देत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर तुम्ही इथं व्हिडिओ बघू शकता, आपण व्हाईट बॅकग्राऊंड घेतलेले आहे आणि या बॅनरची साईज देखील तुम्ही बघू शकता. सगळ्यात पहिल्यांदा हे आपण बॅकग्राऊंड बनवलेले आहे. बॅकग्राऊंड तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपण इथं हिंदकेसरी पुसेगाव हे असं बाकीचं मैदानाचं हे बॅकग्राऊंड आपण टाकून घेतलेलं आहे आणि बाकीचं खाली आपण येलोच थीम दिलेली आहे. त्याचप्रकारे इथं ग्रास पी एन जी हे तुम्हाला इंटरनेटवर फ्रीमध्ये भेटून जाईल. तर मित्रांनो, आपण ही पी एल पी का पेड पेड देतो आहे यामागचं कारण खूप मोठं आहे. कारण आपले बरेच मित्र, तुम्ही बघितलं असेल, आपण काल ही पी एल पीचा जो आपला फोटो आहे बॅनर, हा बॅनर आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेला. तर त्यानंतर मला बरेच आपल्या मित्रांचे मेसेज आले की जर तू ही पी एल फाईल देत असेल तर पेड दे, कारण याच पी एल पीचा वापर करून जे नवीन पोरं आहेत ते आपले मार्केट कमी करतायत. मार्केट कमी करतायत म्हणजे मार्केटमध्ये जे रे रेट चालू आहेत डिझाईनचे ते रेट मोडून काम करतायत. थोडक्यात जर समजा आपण एका बॅनरला जर शंभर रुपये घेत असेल तर ते तीस चाळीस रुपयामध्येच काम करतायत. ही आपली फ्री दिलेली पी एल पी यूज करून ते तीस चाळीस रुपयामध्येच काम करतायत. त्यामुळं त्या मित्रांच्या आग्रहाखातर आपण ही पी एल फाईल पेड देतो आहे. जर तुम्हाला ही पी एल फाईल पाहिजे असेल तर व्हॉट्सअप नंबर आपल्या बॅनरवर आपण हा देतोच, तोच नंबर आहे. त्याच नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता किंवा आपल्या Instagram अकाउंटला तिथे देखील मेसेज करू शकता. पेमेंट केले की तुम्हाला ही पी एल फाईल डायरेक्ट व्हॉट्सअपवरती भेटून जाईल. तर इथं आपण हा एक शेप तयार केलेला आहे, कशा प्रकारे आहे तुम्ही बघू शकता. इथे व्यवस्थित एकदम सगळ्या गोष्टी आपण सेट केलेल्या आहेत.
त्याचप्रकारे इकडे देखील हे तुम्ही बघू शकता, एक आकर्षणाचा भाग म्हणून आपण हे स्टार टाकलेले आहेत. त्यानंतर इथं थोडंसं आपली लेअर वर खाली होत असते, तर इथं आपण हे नाव टाकून घेतलेले आहे. संपूर्ण गोष्टी ह्या एडिटेबल आहेत, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ईसा वगैरे महाराजांची ही पी एन जी आपण या बॅनरवरती टाकत आहोत. तर त्यानंतर सर्वांचा लाडका बकासूर, या बकासूरचा यूज आपण पी एन जी आपण यूज करतोय आजच्या या बॅनरमध्ये. तर हे तर आपण हे टॅक् टेक्स्ट टाकून घेतलेले आहे, श्रीलिपी कन्वर्ट केलेले आहे. हे आपण मालकाचं नाव वगैरे ते डिटेल्स आपण टाकून घेतलेली आहे. त्याचप्रकारे इथे जी क्राऊनची पी एन जी आहे त्या पी एन जीला आपण इथे टेक्स्चर इफेक्ट, टेक्स्चरने आपण ग्रेडियंट इफेक्ट अप्लाय केलेला आहे. त्याचबरोबर इथं आपण नाव टाकून घेतलेलं आहे. हा फॉन्ट जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा, आपण नक्कीच या फॉन्टवर देखील व्हिडिओ घेऊन येऊ. जसं की आपण डी जी प्रोवरती व्हिडिओ घेऊन येतो आहे, त्याचप्रकारे यावर देखील आपण व्हिडिओ घेऊन येऊ. तर आता इथं आपण हिंदी केसरी त्याचबरोबर नंबर वगैरे टाकून घेतला आहे. तर हिंदी केसरी हा फॉन्ट आपला पिक्सल लॅबमध्ये दिलेला आहे, तोच आपण यूज करतो आहे. तर एक आकर्ष आकर्षणाचा एक भाग म्हणून आपण इथे एक पक्षाच्या पंखाची पी एन जी आपण इथे ॲड केलेली आहे. तर ती व्यवस्थित ॲड केल्यानंतर फायनली आपला आपण इथे लोगो ॲड करतो आहे, तुम्ही बघू शकताय. जर तुम्हाला ही पी एल फाईल पाहिजे असेल तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला ही पी एल फाईल भेटून जाईल. पी एल फाईल पेड असणारे याचं कारण आपण व्हिडिओत देखील सांगितलेले आहे. आणि तसेच आपल्या Instagramवरती देखील तुम्ही मेसेज करू शकता, नक्कीच ही पी एल फाईल तुम्हाला भेटून जाईल. तर ही पी एल फाईल आपण फक्त आणि फक्त सत्तर रुपयात आपण तुम्हाला देतो आहे. यापूर्वी आपण जे डिझाईन देत होतो त्याची पी एल फाईल आपण तुम्हाला पन्नासमध्ये देत होतो, पण आता आपण सत्तरमध्ये हे पी एल फाईल देतो आहे. तर हे डिझाईन तुम्हाला कशी वाटते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.